आर्किटेक्ट इंजिनियर्स अँड असोसिएशन असोसिएशनतर्फे आयोजित एईएसए वार्षिक पुरस्कार वितरण सोहळा शुक्रवार दिनांक एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी एनडीए रस्त्यावरील रॉयल कोर्ट बँक्वेट्स येथे मोठ्या दिमाखात संपन्न झाला या सोहळ्यावेळी केंद्रीय शिक्षण मंत्रालयाच्या काउन्सिल ऑफ आर्किटेक्चरचे अध्यक्ष आर्किटेक्ट अभय पुरोहित आर्किटेक्ट संजय तासगावकर एईएसएचे चेअरमॅन आर्किटेक्ट महेश बांगड अध्यक्ष आर्किटेक्ट राजीव राजे संयोजक इंजिनियर पराग लकडे आर्किटेक्ट विश्वास कुलकर्णी इंजिनियर जयंत इनामदार आदी उपस्थित होते प्रसंगी पुरोहित यांच्यासह विनायक पै व अशोक बेहरे यांना चे मानद सदस्यत्व सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आले नमस्कार माझं नाव आर्किटेक्ट महेश बांगड मी चेअरमन आहे एसाचा आर्किटेक्ट इंजिनियर सर्व्हर्स असोसिएशन आणि आमच्या मागच्या पन्नास वर्षाच्या पंचावन्न वर्ष होते इम्पॅक्ट आता आम्ही हे तिसाव्या वर्ष अवॉर्ड्स करतोय आणि ऍज एसा चेअरमन आमचं नेहमी ने देह असं होतं की दिस अपेक्ट शुड बी कोलॉब्रेटिव्ह जास्तीत जास्त लोकांनी इथे एकत्र व्हावं आजच्या कार्यक्रमाला चारशेहून अधिक लोक आलेली आहेत तेवीस ऑर्गनायझेशनचे हेड्स आहेत एकवीस कॉलेजेसचे प्रिन्सिपल्स आहेत आणि मुळात आमचे सगळे आधीचे प्रेसिडेंट्स पॅमे प्रेसिडेंट्स चेयरमैन सगळे इथे आलेले आहेत तर एसा हा एक प्लॅटफॉर्म आहे कोलॉबरेटेव आणि आमची इच्छा आहे की तो ग्रो होतो राहावा मी या व्हिडिओ थ्रू अपील करतो सगळ्यांना की मॅक्सिमम कॉलेजेस मॅक्सिमम इन्स्टिट्यूशन्स असोसिएशन्स त्यांनी एसाबरोबर कोलॉबरेट करावं आमची हेल्प घ्यावी विजिबिलिटीसाठी अँड वी रीच आउट अँड वी वॉन्ट टू बिकम वन बिग प्लॅटफॉर्म जेणेकरून वी ऑल कॅन ग्रो टुगेदर अँड डायव्हर्सिफाय ऑल्सो अँड ऑल्सो टेक दिस नेशन बिल्डिंग प्रोसेस प्रोफेसर बाय नेक्स्ट लेवल थँक यू व्हेरी मच आयसा अवॉर्ड त्याच्यासाठी मग मला बनवण्यात आलो याच्याबद्दल मी खूप खुश आहे मला हे पक्ष आवडलं आणि मुख्यमंत्र आर्किटेक्ट्स इंजिनियर्स त्याच्यानंतर बिल्डर्स त्याच्यानंतर ओनर्स या सगळ्यांना एकत्र घेऊन आणि ज्या पद्धतीने प्रोजेक्ट्सनं आपण सेलिब्रेट करतो हे खरंच बाकी चोखी गोष्ट आहे मला आवडलं प्रोजेक्टच्या क्वालिटीज ज्या होत्या त्या सुद्धा खूप चांगल्या होत्या आणि असे जेव्हा अवॉर्ड फंक्शन्स होतात त्याच्यामुळे सगळ्यांना चांगले एन्करेजमेंट मिळते आणि त्याच्यामुळे आपण जी बिल टुर्नामेंटच्या बद्दल एक सगळं चांगलं मत व्हायला हवं आणि लोकांना सुद्धा कळायला हवं की कुठले प्रोजेक्ट चांगले आहेत कुठले चांगले नाहीत याच्याबद्दल जी सुद्धा जात जी आहे ती निर्माण होते आणि याच्याबद्दल मी पैसाच खूप सारे अभिनंदन करतो हे सगळे लोक जे आहेत ते होतील आहेत हे सगळे लोक जे आहेत ते जातील आहेत यांचे जे सर्टिफिकेट त्यांना मिळेल ते त्यांच्या भिंतती जेव्हा लावतील स्पेसिफिकली जेव्हा ओलर्स लावतील आहेत आणि तो प्रोजेक्ट बघितल्यानंतरही ते राख्यांना सुद्धा प्रोजेक्ट बघून त्यांना सुद्धा चांगलं आर्किटेक्चर चांगलं बिल्ड इन्व्हॉयरमेंट हे असायला हवं याची गरज जी ती भासेल पैसा प्रत्येक जण खर्च पण तो पैसा पद्धतशीरपणे वापरला जातोय किंवा नाही हे महत्वाचं आहे आणि जेव्हा चांगल्या कन्सल्टन्सीनं एकत्र आणलं जातं चांगले कॉन्ट्रॅक्टर्स असतात चांगले स्ट्रक्चर इंजिनियर्स असतात चांगले आर्किटेक्ट्स असतात निश्चितपणे त्याचा जो एक आर्किटेक्ट अंकुर कोठारी यांना रोहन यंग अचीवर्स अवॉर्ड फिनिक्स अकीला टॉवरला पुणे शहराबाहेरील नॉन रेसिडेन्शियल प्रकल्प बांधणी पुरस्कार आर्किटेक्ट राहुल गोरे यांना सिंगल रेसिडेन्शियल प्रकल्प बांधणी पुरस्कार आर्किटेक्ट ओंकार काळे यांना पुण्यात नॉन रेसिडेन्शियल हॉस्पिटॅलिटी प्रकल्प बांधणी पुरस्कार आर्किटेक्ट रवी कान्हेरे यांना नॉन रेसिडेन्शियल पब्लिक अँड कल्चर पुरस्कार आर्किटेक्ट हेमंत महाजन यांना नॉन रेसिडेंशियल अडॅप्टिव्ह रियूज प्रकल्प पुरस्कार व रेसिडेन्शियल सिंगल फॅमिली होम पुरस्कार पुण्यातील सिंगल रेसिडेन्शियल प्रकल्प पुरस्कार आर्किटेक्ट दर्शन मेधी आर्किटेक्ट विनोद दुसिया यांना पुणे रेसिडेन्शियल स्टँड लोन बिल्डिंग पुरस्कार तर आर्किटेक्ट सितेश अगरवाल यांना रेसिडेन्शियल ग्रुप हाऊसिंग पुरस्कार प्रदान करण्यात आला अशोक बेहरे विनायक पै यांनीही आपल्या भावना व्यक्त केल्या आर्किटेक्ट पराग लकडे यांनी स्वागत प्रास्ताविक केले आर्किटेक्ट अलोका काळे व आर्किटेक्ट मनाली महाजन यांनी सूत्रसंचालन केले आर्किटेक्ट महेश बांगड यांनी आभार मानले तथामस्त धनकापर्यंत आम्ही प्रोजेक्ट बघत होतो आणि नंतर त्याच्याबद्दल चर्चा केली आणि नंतर फायनल आज सगळे विनर्स टिकेट केल्यानंतर आज आजचा हो सोहळा आम्ही बघतोय आणि एक्सलंट प्रोग्राम आणि ओव्हरऑल हा जो एक्सपिरियन्स होता गुरी असणारा हा एक्सलंट एक्सपिरियन्स होता त्याच्यात आम्हाला हा गुरी नंबर भरपूर नवीन प्रेडिट्स बघायला मिळालं आणि नवीन शिकायला पण मिळालं सो आय विश एस ऑल द बेस्ट आणि असंच अनेक वर्ष असे जुरूज आणि अवॉर्ड होईल अशी आम्ही होप करतात आणि ऑल द बेस्ट मागा आणि एसा किंवा आर्किटेक्ट अँड सर्वेस असोसिएशन जी गेले जवळजवळ पस्तीस ते चाळीस वर्ष संबंध आहे ही अवॉर्ड जेव्हा चालू झाली एकोणीसशे पंच्याण्णव साली तेव्हा पहिल्यांदा आम्ही ही अवॉर्ड स्पॉन्सर केली आम्ही पुढे येऊन चांगले प्रोजेक्ट लावेत लोक ने पार्टिपेट वाव यमोटी माला आनंद होता है कि आज जब जव तीस वर्षी एवॉर्ड स्पॉन्सर करतेदिवस हाचारे जे कॉन्ट्रिब्युटर्स है कि आप प्रोजेक्ट दाखोता संख्या दिवसेदिवस बाढ़ी अच म आणि हे काही कार्य करते ते खूप महत्वाचं का आहे कारण जे प्रोजेक्ट बनले जातात त्याची जे काही क्वालिटीज आहेत आणि त्याच्यामुळे लोकांना जे काम करणारे लोक आहे त्यांना ही स्फूर्ती मिळते आणि या सर्व दृष्टीने म्हणून आम्ही हे स्पॉन्सर करत आलेलो आम्ही आर्किडेक्ट पलाच बनत आर्किडेक्ट प्रसा दोन हजार पंचवीस चा सेवा भवन प्रथम आव्हान आम्हाला मिळालेला आहे सगळ्या टीमचे खूप अभिनंदन धन्यवाद आम्ही सगळेजण नीतीमित्र कन्सल्टन्ट प्रायव्हेट लिमिटेड चे आर्किटेक्ट आहोत श्रीराम लागू रंगावकाश हे जे पुण्यातलं एकमेव बॉक्स थिएटर खरोखर ब्लॅकबॉक्स थिएटर ऑडियन्स आणि स्टेज यांचे सहा प्रकारची कॉम्बिनेशन पॉसिबल होतात आजच्या एक्सपेरिमेंटल थिएटरला लागणाऱ्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये ऑडियन्स अर्धा अर्धा दोन बाजूला असल्या तरी अकॉस्टिक स्टेज राहतो ही सगळी कमाल अकॉस्टिकल कन्सल्टंट म्हणजे पुरंदरने साधलेली आहे आणि माधव हुंडेकर मिटिरित्र कन्सल्टंट देंस, आणि आरती नोर्वेकर मिटिरित्र हे सगळे आम्ही मिळून तो सिनेमांमध्ये अंगावकाश करणार जो प्रोजेक्ट आहे त्या प्रोजेक्ट मध्ये एक्सपिरिमेंटल थिएटरच्या सर्व मागण्या आम्ही मागणीवर न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे तुम्ही सगळ्यांना जरूर बघा पुढची एकवीस दिवस तुम्हाला सगळ्यांना कळल एकवीस दिवस दिवसात इथे त्याच्या नात्याचे प्रयोग करणार आहे आम्ही सात कॅटेगरीमध्ये आमचे नाट्यशेषव जोड त्यापैकी दोन कॅटेगरीमध्ये आम्हाला अवॉर्ड मिळाले एक नॉन रेसिडेन्शियल कॅटेगरी जी आहे त्याला भारत इतिहास संशोधक मंडळाच्या रेस्टोरेशन प्रोजेक्टसाठी अवॉर्ड मिळाला आणि दुसरा अवॉर्ड बंगलो कॅटेगरीमधला स्मॉल सिंगल फॅमिली रेसिडेन्शियल त्याच्याबद्दल चांगल्या कामासाठी अवॉर्ड